कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे आवाशी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचप्रमाणे घोषणा देऊन अशा वृत्तीचा निषेध करण्यात आला. हा निषेध पंचायत समितीचे माजी सभापती तसेच उपजिल्हा प्रमुख पप्पूशेठ आमरे व महिला जिल्हा संघटक अरुणाताई आमरे यांच्या नेतृत्वाखाली झाला. आवाशी फाटा या ठिकाणी बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ तर अशा नराधमांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा देखील निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विष्णुपंत आमरे, मच्छिंद्र गोवळकर, चेतन वारणकर, SK Amre, तालुका प्रमुख विजयराव साळुंके, विभाग प्रमुख बबलू आमरे, राजेंद्र घाग, बाबाशेठ कदम, सतीश भाऊ आमरे, जयेश पालांडे, नाना आमरे यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आघाडी सरकारच्या निषेधार्थ घोषणा करत अत्याचार करणाऱ्या त्या नराधमाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी शिवसेना उबाठा गटाचे महिला संघटक सौ अरुणा आमरे व उपजिल्हा प्रमुख पप्पूशेठ आमरे यांनी केली.